नमस्कार, Shreya's Healthy Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवूया उकड वांगी. त्यासाठी लागणारे साहित्य आहे, हे 4 वांगी घेतलेत, ते स्वच्छ धुवून त्याचे देठं काढून मिठाच्या पाण्यामध्ये ठेवलेत आणि असे त्याला चिरा करून घेतलेत. 6 चिरा करू शकता, 4 करू शकता, हे बघा अशा प्रकारे. आणि आता त्याच्यासाठी वांग्यामध्ये भरण्यासाठी मसाला घेतलेला आहे. कोथिंबीर घेतली आहे थोडीशी, 1 चमचा आलं लसूण पेस्ट घेतली, डेसिकेटेड खोबरं घेतले 2 चमचे, अर्धी वाटी शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे, मीठ घेतलेलं आहे, कांदा लसूण मसाला घेतला 1 चमचा, लसणाचे 4-5 पाकळ्या घेतलेत, जिरे घेतले 1 चमचा, लाल तिखट घेतले, हळद घेतली, मीठ घेतले. तर आता हे सर्व साहित्य आपण मिक्स करूया आणि त्या वांग्यामध्ये भरून उकडायला ठेवूया. आता हे जिरे, लसूण आणि कोथिंबीर सोडून आपण सर्व हे मसाले मिक्स केले चांगले. तर मग वांग्यामध्ये भरूया थोडे थोडे. वांगी धुताना बघायचे ते किडके असतात आतमध्ये, चांगले बघून मग ते कट करायचे असे. असं दाबून मसाला याच्यामध्ये भरायचा आणि असं हाताने प्रेस करायचं, म्हणजे तो मसाला आतमध्ये त्याच्या वांग्यामध्ये जातो सगळा. असं दाबायचे. आता आपण गॅस चालू करूया. आता गॅस चालू करायचा आणि त्याच्यावरती आता एक चाळण अशी ठेवायची. पाणी चालू केलेलं आहे आपण. ज्या पद्धतीने आपण मोदक वाफवतो तसे आता हे वांगे वाफवून घ्यायचे वाफेवरती. एक झाकण घालत ठेवायचं आणि चांगल्या वाफेवरती वाफवून घ्यायचं. ते 10 मिनटं आपण वाफवून घेऊया वांगे. झाकण ओपन करून बघूया वांगे उकडलेत का. तर गॅस बंद करूया. छान असे उकडलेले वांगे. आता आपण याला फोडणी देऊया. चालू केलं आहे, त्याच्या एक पॅन ठेवलं आहे. आता हे वांगे उकडले आहेत, ते आता फ्राय करून घ्यायचे याच्यामध्ये थोडंसं तेल टाकून. आता आपण पॅनमध्ये तेल घालूया. असं थोडं जास्त तेल घालायचं आणि त्यामध्ये लसूण घालायचं.
जिरे घालायचे त्याच्यामध्ये. आता हे चांगलं फ्राय होऊन द्यायचं. आता हे चांगलं फ्राय झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपण एक एक वांगं सोडायचं. सर्व बाजूने त्याला तेल लागलं पाहिजे असं करायचं आहे. हे अतिशय लागतं. आता ही वांगी ही दुसऱ्या बाजूने शेकूया. या बाजूने शेकले ते पहा कसं झाले. याच्यातला मसाला पण बाहेर येत नाही, वांग्यामध्येच राहतो मसाला. त्याच्यावर फक्त कोथिंबीर घालायची थोडी. राहिलेला मसाला आहे तो पण याच्यामध्ये टाकायचा. आता आपण गॅस बंद करूया आणि उकड वांग्याची डिश सर्व करूया. पहा, तयार आहे आपले उकड वांगी. तुम्ही अशी घरी बनवा आणि कमेंटमध्ये सांगा कसे झाले आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. असेच रेसिपींचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी श्रेयाज हेल्दी किचनला सबस्क्राईब करा. धन्यवाद.